तर आता उन्हाळा चालू झाला आहे, तर उन्हाळ्यामध्ये खूप सगळे द्राक्षे येतात आणि उन्हाळ्याच्या आपण रेसिपीसुद्धा बनवत असतो. उन्हाळ्यामध्ये काय होतं, द्राक्षे खूप जास्त प्रमाणात आल्यामुळे ते स्वस्त असतात. मग म्हटलं काहीतरी आपण एक द्राक्षापासून रेसिपी बनवावी. तर मी इथं अर्धा किलोपेक्षा थोडेसे जास्त द्राक्षे घेतले आहेत. यांना मी असे एक एक असं घडामधून काढून सिंगल सिंगल करून घेत आहे. आणि जे त्याच्यामध्ये द्राक्षे खराब आहेत किंवा असे बिलबिले आहेत तर ते द्राक्षे काढून बाहेर टाकून द्यायचे आहेत. हे पहा, असे मार्क जर असतील त्याला तर ते सुद्धा काढून टाकायचे आहेत आणि चांगले फ्रेश असे द्राक्षे आपल्याला इथं काढून घ्यायचे आहेत. आता यांना मी 2 ते 3 वेळेस स्वच्छ असं धुवून घेणार आहे. सुरुवातीला मिठाच्या पाण्यामध्ये असं पाणी टाकायचं, थोडंसं मीठ घालायचं आणि एक अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचे आणि नंतर मग आपण 2 ते 3 वेळेस त्या पाण्यानं स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. म्हणजे मग त्याच्यावरती जेही केमिकल पावडर वगैरे काही असेल तर ते सगळं निघून जातं. तुम्ही पाहू शकता, पहिले त्याच्यावरती जो पांढरा लेअर होता तो बिलकुल आता राहिलेला नाही, एकदम फ्रेश असा कलर दिसत आहे त्याचा, पाहू शकता. आता याला इथं साईडला ठेवून देऊया. गॅसवरती मी एक मोठी कढाई घेतली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक 2 ते 3 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी अगदी थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये सगळे द्राक्षे टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. तर तुम्ही द्राक्षे टाकल्याबरोबर सुरुवातीला पाहू शकता द्राक्षे सगळे तळाशी जात आहेत, म्हणजे वरती बिलकुल तरंगत नाहीत, म्हणजेच आपले द्राक्षे एकदम फ्रेश आहेत आणि आणखी हे शिजले सुद्धा नाहीत द्राक्षे. तर आता इथं याला आपण फुल गॅसवरती याला बॉईल करून घेणार आहोत किंवा शिजवून घेणार आहोत. आता याला किती वेळ शिजवायचं ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. त्याचे दोन साईन आहेत कळण्याचे. एक वेळ म्हणाल तर एक 4 ते 5 मिनिट लागतो आणि याचा एक साईन आहे ओळखण्याचा की सगळे द्राक्षे जे आहेत ते वरती असे तरंगायला लागतात. आता तुम्ही हळूहळू चेक करू शकता किंवा पाहू शकता की याचा कलर जो आहे तो चेंज व्हायला स्टार्ट झालेला आहे. एकदम हलकासा असा पिवळसर कलर आलेला आहे याला. जसे जसे शिजत जातील तसं तसं त्याचा कलर चेंज होत जाईल आणि शेवटी सगळ्या शेवटी एकदम छान असे टम्म फुललेले आपले हे द्राक्षे तयार होतील. याला आपल्याला ओव्हर बॉईल करायचं नाही किंवा जास्तीचं शिजवायचं नाही. या पद्धतीचं या स्टेजला आले किंवा सगळे द्राक्षे एकदम पिवळसर झाले किंवा वरती द्राक्षे आले सगळे तरंगून की म्हणायचं आपले द्राक्षे परफेक्ट शिजले आहेत. लगेच गॅस बंद करायचा आहे. ओव्हर शिजले तर ते फुटले जातील द्राक्षे आणि फुटलेले बिलकुल नको आहेत आपल्याला. तर आता या द्राक्षांना मी सगळ्यांना काढून घेते, कारण मी आता इथं गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद केला की लगेच हे सगळे द्राक्ष मी एका चाळणीमध्ये काढून घेत आहे. सगळं त्याच्यामधलं पाणी निथळून जाईल. म्हणजे मग हार्डली फक्त आपल्याला एक 4 ते 5 मिनिट लागलेले आहे त्याला बॉईल करण्यासाठी. आता इथं एक मी स्टीलचा ट्रे घेतला आहे. ट्रे घ्या किंवा ताट घ्या, काही घ्या, किंवा डायरेक्टली याला जमिनीवरती सुकवण्यासाठी ठेवले तरी चालतात, काही प्रॉब्लेम नाही. फक्त जमिनीवरती कपडा अंथरवायचा. तर इथं मी या ताटामध्ये ट्रेमध्ये एक कॉटनचा कपडा अंथरवला आहे, त्याच्यावरती आपल्याला इथं हे टाकून घ्यायचे आहेत. आणि हे एकदम असे जवळजवळ किंवा एकावर एक न टाकता थोडेसे अंतरामध्ये याला टाकून घ्यायचं आहे आणि याला उन्हामध्ये आपण वाळवणार आहोत. तर उन्हामध्ये याला डायरेक्टली असं न वाळवता, याला एकदम डायरेक्ट सनलाईट न देता आपण त्याच्यावरतून एक सुती कपडा टाकून घ्यायचा आहे, जो की एकदम असा पातळ सुती कपडा हवा आहे आपल्याला. म्हणजे मग हे द्राक्षे बिलकुल काळे पडत नाही. डायरेक्टली सनलाईटमध्ये आले की ते काळे पडतात, म्हणून याच्यावरती एक सुती कपडा टाकून घ्यायचा आणि याला एक 2 दिवस ऊन द्यायचं आहे. 2 दिवसामध्ये खूप छान असे हे वाळले जातात. तर पहिल्या दिवशी तुम्ही पाहू शकता, संध्याकाळी मी तुम्हाला दाखवत आहे, पहिल्या दिवशी जवळपास 50% हे वाळले गेले आहेत. तर तुम्ही आता ओळखू शकता की आपण मनुके बनवत आहोत. तर हो, एकदम सिम्पल वेनी, एकदम सिम्पल पद्धतीने मनुके बनवण्याची मी तुमच्याशी पद्धत शेअर करत आहे किंवा ही रेसिपी शेअर करत आहे. तर पहिल्या दिवशी एक 50% हे सुकले गेले आहेत आणि मुलं मस्त असे एन्जॉय करायला तयार आहेत, कारण छोट्या मुलाला माझ्या खूप मनुके आवडतात, मोठ्यालाही आवडतात, पण तो मोठा काही एवढा व्हिडिओच्या पुढे समोर येत नाही, पण छोटा मस्त असं एन्जॉय करतो आणि त्याला खूप आवडलेसुद्धा मनुके. तर त्याला म्हटलं व्हिडिओसाठी मला लागणार आहे तर राहू दे, सगळे खाऊ नकोस. आणि आता इथं तुम्ही दुसऱ्या दिवशीचा रिझल्ट चेक करू शकता किंवा पाहू शकता किती मस्त असे हे सुकले गेले आहेत आणि एकदम परफेक्ट असे आपले हे मनुके तयार झाले आहेत. तर आता ते खाली चिकटले गेले आहेत थोडे थोडे, त्याला आपण काढून घेऊया आणि एका प्लेटमध्ये मी याला इथं काढून घेत आहे. तर तुम्ही एकदा पहा किती सुंदर असे मनुके आपले तयार झाले आहेत. अर्धा किलो द्राक्षामधून जवळपास 100 ते 150 ग्रॅम मनुके तयार होतात. फक्त हे 20 रुपयाचे द्राक्षे होते, म्हणजेच अर्धा किलो द्राक्षे 1 किलो 40 रुपयाचे, अर्धा किलो 20 रुपयाचे. तर 20 रुपयाच्या द्राक्षामध्ये हे आपले जवळपास 100 ते 150 ग्रॅम मनुके तयार झाला आहे. मनुका किंवा किशमिशही म्हणतात त्याला कुणी कुणी. मस्त असे सोप्यात सोपे आणि कमी खर्चात हे तयार होतात. बिलकुल अवघड रेसिपी काहीच नाही याची आणि याची काही झंझटही नाही. ऊन जर नसेल तर तुम्ही याला फॅनखालीसुद्धा सुकवू शकता. जर तुमच्या इथं ऊन येत नसेल, माझ्या गॅलरीमध्ये ऊन येतं तर मी त्याला गॅलरीमध्ये उन्हाला टाकलेले. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत. मस्त असे काचेच्या भरणीमध्ये याला भरून ठेवा आणि मस्त असे वर्षभर याला एन्जॉय करू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन बटनही प्रेस करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकर अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. बाय.